नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भाजपाचे दबंग मंत्री रवींद्र चव्हाण बहुमताने विजय झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये आनंदोत्सव. कोकण सुपुत्र मंत्री रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीच्या बालेकिल्ल्याची शान वाढवली. डोंबिवलीच्या बालेकिल्ल्यातील कार्यसम्राट आमदार मंत्री रवींद्र चव्हाण यांना डोंबिवलीकरांनी मतदान करून चौथ्यांदा आमदार बनवले आहे. मंत्री रवींद्र चव्हाण यांना डोंबिवलीकरांनी प्रेमाचा वर्षाव करून बहुमताने निवडून आणले. एक सामान्य कोकण सुपुत्र आणि डोंबिवलीकर अशी रवींद्र चव्हाण यांची ओळख आहे. रवींद्र चव्हाण यांचे कितीही विरोधक आले आणि गेले, रवींद्र चव्हाण यांचा पराभव कोणीच करू शकले नाही, कारण डोंबिवलीकरांचा रवींद्र चव्हाण यांना कायम पाठिंबा असल्याचे आता सिद्ध झाले आहे. पाहूया Janalay Express Live 24च्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
विचारधारेचा विजय आहे. डोंबिवली मतदारसंघाची आणि इथल्या असणाऱ्या मतदारांची आणि सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं प्रचंड मेहनत गेल्या 2 महिन्यामध्ये त्यांनी केली आणि त्यामुळे हा विजय जो आहे तो अतिशय सोपा झाला आहे. आणि मी नेहमीच सांगतो की हे शहर नेहमीच महायुतीचा बालेकिल्ला राहिला आहे आणि चौथ्यांदा पुन्हा एकदा हे सिद्ध झालं आहे. गेली 40 वर्ष जनसंघापासून आजपर्यंत हा अबाधित राहिलेला असा हा गड आहे आणि तो महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी तसा अबाधित ठेवला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं आणि मतदारांचं विशेष आभार.
आपण कोकण पट्ट्यात फिरला, 2 ते 3 जागा सोडल्या तर सर्व ठिकाणी महायुतीचा विजय झालाय, काय सांगा?
उठून उठून काम करत होते. प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारसंघ कसा जिंकला पाहिजे यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्यामुळेच महायुतीच्या सर्व छोट्या छोट्या कार्यकर्त्यांपासून पदाधिकाऱ्यांनी केलेली प्रचंड मेहनत, त्यामुळे त्यांच्या मेहनतीला खऱ्या अर्थाने यश आलं आहे. आणि आम्ही नेहमीच मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो की कोकण हे नेहमीच महायुतीचाच बालेकिल्ला आहे. उजव्या विचारसरणीचं असणारा हा पूर्णच्या पूर्ण भाग आहे आणि पुन्हा एकदा लोकसभेच्या नंतर कोकणातील मतदारांनी हे सिद्ध केलं की उजवी विचारसरणी ही नेहमीच महायुतीबरोबर राहते आणि महायुतीचा विजय होतो, त्यात काही शंका नाही. त्यामुळे कोकणाने ज्या पद्धतीने हा रिझल्ट मतदारांनी दिला आहे, मला खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी, अजितदादा आणि महायुतीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेली प्रचंड मेहनत, या सगळ्या गोष्टीमध्ये 2-2.5 वर्षात जी विकासात्मक कामं पॉझिटिव्हली करण्याचं काम केलं गेलं, कामाला महत्त्व दिलं, टीकेकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळेच हे सगळे रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळाले.
महाराष्ट्रात भाजप एक नंबर पक्ष, 135 जागा आता बीजेपी आहेत. मुख्यमंत्री भाजपचा व्हावा अशी आपली इच्छा आहे का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ मंडळी घेत असतात. आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये महायुतीचाच मुख्यमंत्री होणार हे आम्ही जे वारंवार सांगत होतो ते महाराष्ट्रातील जनतेने सिद्ध केलेलं आहे. महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षा आहेत महायुतीकडून, त्यामुळे महायुतीचं सरकार हे लवकरच पुनर्स्थापित होईल आणि सामान्य जनतेची सेवा ही अविरतपणे करेल.
सामान्य.